Veera bye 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 Veera. चल येतं का आत्याच्या घरी? मी चाललो आत्याच्या घरी, भुरभुर आत्याच्या घरी. हा चल जाऊ का वीरा, जाऊ का? Bye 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 bye. तर फायनली निघालो मी रुपाताईच्या घरी आणि पाहुण्यांचा डबा वगैरे दिलता गावात, पप्पाचा डबा वगैरे पोच करून पप्पा जेवण करून त्यांना सोडलं थोड्या वेळेस. आणि आता मी निघालोय गळलिमला रुपाताईच्या घरी. मग तिनं सगळ्यांनाच बोलवलं होतं, तसं ती तिनं तिच्या घरी सगळ्यांनाच बोलवलेलं ते बोलवलेलं होतं. आणि आज त्यांच्या घरची जत्रा आहे, म्हणजे त्यांची पर्सनल नाही पण त्यांच्या सासू सासऱ्यांची, दीर भायांची त्यांची यात्रा आहे. तर आता चाललो आणि उद्या पण लग्न आहे आम्हाला. आणि मी जाऊन येतो. पुढल्या गोष्टी तुम्हाला अजून भरपूर काही सांगायच्या आहे, पण त्या जाऊन आल्यानंतर येताना सांगणार आहे. पण माझ्या लक्षात राहिलं पाहिजे येताना का मला काय सांगायचं, पण माझ्या लक्षात आहे, मी नक्की सांगेन तुम्हाला. तोपर्यंत आता आपण कंटिन्यू करू. आता जाऊ रुपाताईच्या घरी आणि त्याच्यानंतर कसलं यात्रा आहे ती बघू, मला पण माहित नाही काय एवढं सांगितलेलं आहे. तर चलो. तर फायनली आता रुपाताईला घेऊन चाललोय तिकडं त्यांच्या घरी, जुन्या घरी काय रुपा. आणि सोनू पण आलेली. सोनू कोण कोण आलेलं आहे?
बाबांनी मामा.
लहान मामा येले, मग माही काही गरज नव्हती है ना.
हा.
<laughs> आणि चकुले सुट्ट्या कधी लागणार आहे?
मोठा मामा आलेले.
पाच पाच तारीख.
मग मी कधी यायला न्यायला येऊ? माय म्हणे मोठी तिला चकुलीला घेऊन या म्हणे. हा ए मोठ्या मामींना चकुलीला आणायला लावलेलं आहे.
सहा तारखेला ये. घेऊन जा, दोन घेऊन जा.
हम्म, घेऊन जा, कटाळली ती मला.
अरे पण मग तुला मामा बिमा काही घरबीर माहित आहे की नाही?
मोठ्या मामाची जाय ना, दोघीला काढून द्यायचंय.
हा
एक मावशी काही हिंडन, एक मामा काही हिंडन.
कोणती कोणती?
आणून तेच येईल आता. हे बाई गेट बुचलंय. दादूला नाही आणलं गाड्या.
दादूला फोन लावला होता पण दादूंना फोनच नाही उचलला.
हा का?
हा
ते म्हणे लावला होता फोन, पण दादून उचललाच नाही. ते ताई म्हणे का बाजारात काम आहे काहीतरी.
तर चला आता आपण जाऊन येऊ जरा घरी, जेवण वगैरे करून येऊ. लय गरम आहे. तर आता सोनी आली आहे. सोने सुट्ट्या कधी लागायच्या तुला?
परवा दिवशी.
परवा दिवशी. मग तू घरी येणार आहेस ना इकडं
उद्या.
नाही, सोमवारी
मम्मी क?
हा
लगेच,
हा
हा.
सोमवारी इकडे ती.
आणि चकू तुझं
असं नाही, आज पाच तारखेला लागणार.
तिला अजून तास व्हायची.
तिला कधी नाही आली काय रुपा?
पाच तारखे सुट्ट्या लागणार आहे ना?
हा, लगेच दुसऱ्या दिवशी.
सहा तारखे अगं, येणार आहे रे आता. आता कटळले आम्हाला ती, लगेच दुसऱ्या दिवशी म्हणते.
सखे इथं आई बापाची इथं काय रे, वर्षभर तिथंच आठ दहा दिवस ये इकडे.
नाही नाही. हम्म, मी वाईट बाबा.
आम्ही पण घरी जाणार आहे.
हा, जा थोडं हिंडून या.
मग आपण काय करू, तू ये ना कोळपेवाडला आली का दोन चार दिवस राहू आणि मग कोळपेवाडला जाऊ मस्त, आपलं याला जाऊ पिंपरीला मस्त.
हम्म, लगेच पिंपरी, पिंपरीला.
हा हा.
हा
हा, मग खुशी.
मग काय या का ठिकाणी कंटाळा येतो का रे?
मला वैताग आला बाबा, मी तर लय वैतागली त्यांना.
तुला तर कायमचाच माहित आहे.
हा खरंच वैताग आलाय, लय वैताग देत्या.
ए मी या रस्त्याने लय दिवसातून चाललो बरं रुपा.
हा ना, हा तू.
हा इकडे येईल.
तर आता मी ना व्हिडिओ एडिट करत होते आणि मिस्टरांनी लय गप्पा मारले एक मिनिटामध्ये. मला पुढं काहीतरी सांगायचं आहे, कंटिन्यू करून कंटिन्यू तर एवढा का लॉक नाही पुढं,
सांगू का का नाही झाला एवढं जेवलो
म्हणजे पुढं काही शूटच नाही आहे. थोडा रुपाताई त्यांच्या घरी एक मिनिटाचा आहे.
नाही ना, मग येता नाही ना. ऐक ना, तिथं गेलो, जेवण केलं, भेटी घेतल्या.
हा. हम्म.
आता एवढं जेवलो, कॅमेरा चालू करून बोलायची इच्छाच नाही राहील.
हम्म.
डायरेक्ट घर,
<laughs>
डायरेक्ट घरी आलो. विषय असा होता,
नाही तो प्रश्न नाहीये, तुम्ही काढला नाही, पण मग म्हणजे मी आता पुढं सांगन तुम्हाला, पुढं तर काही पत्त्या नाही.
हा पुढं पुढं सांगतो ना काय करायचं होतं ते. म्हणजे काल काय काय करायचं होतं. काल आहे ना लवकर यायचं होतं मला रिटर्न, आणि आल्यानंतर आहे ना आशूला कमेंटमध्ये लय जण म्हणले की मच्छीची रेसिपी दाखव, मच्छी फ्राय.
हा. हा.
मग येताना मी मच्छी घेणार होतो आणि घरी आल्यानंतर तो शूट करणार होतो, पण मला जेवढा उशीर झाला त्याच्यामध्ये ती रेसिपी राहिली आणि शूट राहिलं आणि सगळं राहिलं, असं झालं.
हम्म. हा, मी मिस्टरांना म्हणलं काय सांगायचं होतं, मला तर वाटलं काही वेगळं सिक्रेटच सांगायचं काय. तुम्ही आधी सांगतच तसे होते, मला लई काही सांगायचंय.
सिक्रेट हा, म्हणजे मग आता रिटर्न निघाल्यावर सांगणार होतो, आता मी घरी जाणार आहे मच्छी घेऊन, असं करून दाखवणार आहे.
हा.
कसलं काय
पुढं एक शब्द रुपाताईच्या घरून निघतानीचा नाही आहे काहीच नाही, डायरेक्ट इथं येऊन आज मी एडिटिंग करते तो कालचा व्हिडिओ तेव्हा बघितला, तेव्हा विचारलं मिस्टरांना, मिस्टर म्हणे मला ते मंच फ्राय हा आज बनवायचे होते वेफर्स, पण आता कधी करून व्हायचे ते
त्यातले त्यात आज काय करायचं, आज काय बनवणार, मग काय बनवायचं आज?
काय माहिती आता कसं वीरा काय बनवून देणार आहे.
हा ना
वीराच्या ह्याच्यावर आहे सगळं.
वीरा, ए विरुडे, आम्हाला काम करू दे ना. नो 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 नो, कुठं मी कुठं काय बोललो?
<laughs> पाला इथं अंडा.
अगं मी कुठं काय बोललो? नाही नाही, चल चल, डेंजर आहे.
असं ती पण मग विरुड लई गुणाची पोलगी बाई.
ए वीरा, वीरा, आम्हाला काम करू दे ना, काम करू दे जरा आम्हाला. हम्म,
हा.
का तुलाच घेऊन फिरायचं? काम करावं लागेल ना. हम्म, चल बरं, चल चल बरं, चल चल चल.
कुठं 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 जायचं आहे ना वीरा? पडल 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 पडशील विरुरी. आज मम्मी गेली लग्नाला, आम्हाला जायचं होतं पण आमचं नाही जाणं शक्य झालं.
काय?
व्हिडिओ कॉल आहे वीरा, व्हिडिओ कॉल आहे. असं बोल, व्हिडिओ कॉल चालू आहे. मम्मा जशी करते तसंच कॉपी करायचा.
अय्यो, लवकरच मेकअप करायची. अय्यो, कशी लाईट तोंडाला काय आहे ग?
वीराने डायरेक्ट एक हेच आणून काढली, पट्टी वळून काढली आणि बाबा नेऊन दिली.
माळा आणली डायरेक्ट.
द्या, पण कसं कळेल तिला बाबा कधी द्यावा आपण एवढे असून.
नक खोलू नक खोलू.
हम्म
काय ते
मुरमुरे
नाही खाणार. फुटला का डबा एक पुढं.
खाली का वाचायचं का? आणि इकडे ना आमची विरा आहे ना, नुसती वैताग देऊ राहिली आज. काय झालंय का तुला? काय झालं विरू? काय का यायचं का? कोण? ए अक्षा, अक्षा इकडे तो मोबाईल घाल खिशात. घे आमच्या वीराला फिरव तिकडं जरा चक्कर आण. का त्याच्याकडे जायचंय, जाय लवकर चक्कर मारून आण त्याला अंगणामध्ये चांगला. आणि इकडं अशी संध्याकाळचं धुणं काढ राहिले. कपडे काय होते आज? आज कंप्लीट मशीन दोनदा लावायला लागलं माहिती का अशू? अजून ते वाळायला नाही आणले ना. अ वीरा का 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 ओ का अक्षय दादा फिरवीत नाही तुला, पट्टा दे त्याला अक्षय दादाला.
मीराला उठून घेतलं. हात मीराला मिस्टरांनी उठून घेतलं आणि मीरा मस्त झोपली पप्पा बरोबर.
झोप झोप झोप. मम्मी काही सांगत आहे ना, झोपायचं आपल्याला. मला झोपायचंय बापा.
बया किती आळसलं ग पिल्लू. अजून झोपली असती ती.
दिवसभर खेळती आणि सकाळची दहा अकरा वाजेपर्यंत झोपती.
सकाळी
हां, दुपारची झोपत आहे ना मॅडम.
झोपून द्या थोड्या वेळ.
हो हो, काही पण सांगतो पप्पा.
काय सोनू? Good morning, good morning बाबू. लय हुशार. तोंडात केस गेले विरा. आता जोवर आळस जात नाही तोवर असं चालणार. उठ झोप, उठ झोप. <laughs> मम्मा कुठे आहे का ग? मम्मा कुठे तुझी? तुझी मम्मा मम्मा
मम्मा मम्मा तुझ्या मम्मा का पाहिजे. हा वाटतं की मी कोण झोपातून उठली, भारी दिसती फ्रेश.
हा ना, तिचं ते तिचं असं ते बरं का, तिचं असं झोपेतून उठलं असं भोंगा नाही लावत ती, एकदम सिन्सिअर वागते ती.
आता चालू झाला खेळायचं.
क क हे हे तू काल चॉकलेट खाल्लं, माझ्या शर्टला लावलं. हे बघ चॉकलेट. हं, कोण लावलं हे? तूच लावलं ना? <laughs> कशी हसती, तूच लावलं. आता तूच बघतो. हं, बघ. हा चॉकलेट कॅडबरी कोणी लावली? कॅडबरी बाय बाय करायची त्याला. बर, धुवायला टाक आज, मग बाय बाय होऊन जाईल त्याचा. रात्री लावलं ना तू? अयो अयो, आ आ आ पोट दाबलं, पोट दाबलं. आओ काय काय ये ये काय? हा छान आहे. काय काय
झालं सुरू आता लगेच आमचं चालायचं, उतरायचं, पळायचं.
औ.
आता आता एक मिनिट शांतता नाही. तरी लय वेळ शांत बसली, एवढ्या वेळ उठले, एवढ्या वेळ पण नाही बसत आम्ही शांत कधी.
झाली आता, आता चार्जिंग झाली. डायरेक्ट खाली जाणार. घेतल्या द्वाऱ्या.
अय्या चाललं, बाय बाय.